नमस्कार सर्वांना, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी बरेच दिवस झाले म्हणजे व्हिडिओ टाकले नाही आहे. टाकते मी जास्त, म्हणजे वेळच मिळत नाही. मोठे व्हिडिओ, मोठे ब्लॉग टाकायसाठी वेळच भेटत नाही आहे. तर मग आज मी म्हटलं थोडासा व्हिडिओ बनवायचा आहे, कारण की आज मी स्पेशल मला पार्सल म्हणजे गिफ्ट आलेलं आहे, तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. तर मला म्हणजे आता थोड्या 10 मिनटाच्या अगोदर डायरेक्ट दुकानमध्ये गिफ्ट आलेलं आहे. तर कोणी पाठवलेलं काही माहीत नाही, काही ॲड्रेस नाही, काय नाही, याच्यावरती काहीच नाही आहे. डायरेक्ट माझ्या दुकानात हे आलेलं आहे. तर कोणी पाठवलेलं ते माहीत नाही आहे. फक्त कोणी पाठवलेलं असेल तर हा व्हिडिओ पाहसाल, जो कोणी पाहणार, ज्याने कोणी पाठवलेलं असेल तर व्हिडिओ तर पाहणारच ना. तर त्यांनी फक्त एवढं कमेंटमधून मध्ये टाकायचं आहे की कोणी व्हिडिओ म्हणजे सॉरी, कोणी गिफ्ट पाठवलेलं आहे, तर कमेंट करून सांगा. पाठीमागं मी व्हिडिओ टाकला होता, पाठीमागं पण असंच बोलले होते की बा पार्सल आलेलं आहे, गुप्तदान आलेलं आहे, त्याच्यावर नाव नाही, काय नाही, काहीच नव्हतं, पत्ता नव्हता, काहीच नव्हता. म्हणून मग मग ते सांगितलं, कोणी पाठवलेलं होतं ना ते सांगितलं. तर आताही तसंच झालं आहे. आताही आम्हाला डायरेक्ट गिफ्ट आलं दुकानमध्ये, तर कोणी पाठवलं तर सांगायला तर पाहिजे ना, म्हणजे आम्ही त्याचं नाव घेऊ शकतो, त्याच्याबद्दल आम्ही दोन शब्द बोलू शकतो. तसं पण आम्ही बोलतोच, ज्याने कोणी पाठवलेलं असेल त्याने आम्ही त्यांना त्याला आम्ही मनापासून धन्यवाद बोलतो, त्यांचे मंडळ आभारी आहे. तर असंच प्रेम देत राहा सर्वांनी. आणि तुम्ही म्हणता काय बडबडच करते काय हो माय, पहिले काय गिफ्ट पाठवलं ते तर दाखव. तर हे बघा, हे आलेलं आहे पार्सल. तर याच्यामध्ये काय आहे ते तर मी अजून उघडूनसुद्धा पाहिलेलं नाही आहे, फक्त तसंच्या तसंच आहे. तर हे आता मी उघडणार आहे, तर काय काय आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघू शकता, थांबा उघडते मी. कातरणं कापत आहे, कारण की ते निघत नाही आहे ना, त्याच्यामुळं तुम्ही म्हणसाल लवकर निघत नाही आहे, म्हणून कातरणं कापलेलं आहे. तर बघू शकता, पॅकिंगमध्ये दोन टॉप दिसते मला, टॉप दिसते आणि हे पण टॉपच आहे. हे बघा, कसं काय माहिती साईज वगैरे कसं माहिती सगळ्यांना. मला गिफ्ट पाठवते पण साईज परफेक्ट येतं बरं का, साईज परफेक्ट येतं आहे. कोणी पाठवलेलं असेल त्याला कसं माहिती माझी साईज. आणि याच्या खाली अशी पॅन्ट आहे, अशी पॅन्ट आहे याच्यामध्ये आणि ओढणी पण आहे आणि हे दोन टॉप आहे. तर खरंच ज्याने कोणी पाठवलं असेल ना, त्याला मनापासून धन्यवाद. फक्त एवढंच की व्हिडिओ पाहून आहे ना, तुम्ही फक्त व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की कोणी पाठवलेलं आहे म्हणून. आणि सेम टॉप आहे तिन्ही पण, तिन्ही पण सेम टॉप आहे. तर तुम्हाला वाटत असेल, हे बघा, सॉरी, घडी मोडली याची मी. हे बघा, हे टॉप सेम आहे आणि हे पण टॉप सेमच आहे आणि हे पण टॉप सेमच आहे. तिन्ही टॉप सेमच आहेत. फक्त आणि फक्त याच्या खाली एक पॅन्ट आणि एक ओढणी आलेली आहे. तर कोणी पाठवलेलं असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि त्याबद्दल, हे पार्सल मला गिफ्ट केलं त्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमची. असंच प्रेम देत राहा सर्वांनी आणि चॅनलला सपोर्ट करत राहा. तुमच्याच आशीर्वादाने मी लवकरच माझे 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तर असंच म्हणजे सर्वांनी भरभराटीने मला प्रेम देत राहा. चला तर, तुम्ही तर गिफ्ट पाहिलेलंच आहे. तुम्हाला कसं वाटलं तर कमेंट करून सांगा आणि कोणी पाठवलेलं आहे ते पण कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला स्टॉप करते. चला तर बाय बाय सगळ्यांना.